नमस्कार मैत्रिणींनो, मी तुमची सिक्रेट मैत्रीण. आज पौर्णिमा आहे आणि उंबरठ्यावर नव्वद टक्के लोक एक सगळ्यात मोठी चूक करतात. ही चूक घरातली पैसा आणि पॉझिटिव्ह ऊर्जा थांबवतात आणि लोकांना हे कधीच कळत नाही. आज चंद्राची ऊर्जा सगळ्यात जास्त ऊर्जावान असते आणि उंबरठा हा घराचा ऊर्जा स्रोत असल्यामुळे घरात डिस्टर्ब झालेल्या उंबरठ्याचा परिणाम हा सगळ्यात जास्त हानिकारक होत असतो. आज उंबरठ्यावर लावलेला हळदीचा लेप घराच्या घराचा ऊर्जा प्रवाह एकदम बदलते, पण नव्वद टक्के लोक ते चुकीच्या प्रकारे लावतात. आणि पौर्णिमेचा हा एक मिनिटाचा उपाय तुमच्या घरातली नकारात्मकता लगेच कमी करतो. पण हा उपाय कधी करायचा हेच सर्वात महत्त्वाचं आहे. हा संपूर्ण उपाय मी फुल व्हिडिओमध्ये step-by-step समजवलेला आहे. उंबरठा जागृत करायचा असेल तर पूर्ण व्हिडिओ आत्ताच बघा. धन्यवाद.